नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला सुप्रसिद्ध रहस्य कथाकार श्री बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेली आणि मनोरमा प्रकाशन यांनी पुनर्मुद्रित केलेली एक कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे देशभक्त काळापहाड. या कथेचा पुढील तिसरा भाग. चंद्रवदन आपल्या बैठकीच्या खोलीत उंची सरबताचे घुटके घेत आरामात आराम खुर्चीवर बसला होता आणि त्याचवेळी बाबाजी आत आला. तो म्हणाला, मालक, महिपतराव आणि त्याचं ते वाक्य पूर्ण होण्याआधीच महिपतराव आणि बारीकराव आत आले आणि बाबाजी तिथून निघून गेला. महिपतराव, बऱ्याच दिवसांनी आपले दर्शन घडले. हल्ली हवा चांगली पडली आहे ना? चंद्रवदन म्हणाला. महिपतराव समोरच्या खुर्चीत बसले. त्यांची नजर चंद्रवदनाच्या पुढ्यातील टेबलावर असलेल्या सरबताच्या प्याल्यावर स्थिर झाली होती. चंद्रवदन हे उंची सरबत खास परदेशातून मागवत असे. तुला काही शिष्टाचार सभ्यता आहे की नाही? त्यांनी जरा जोरातच विचारले. आ, काय झालं काय? चंद्रवदनाने विचारले. आम्ही इतके उन्हातून तुझ्याकडे आलो तेव्हा काही प्यायला पाहिजे की नाही वगैरे विचारायला नको? चंद्रवदनाने गंभीर मुद्रेनं आपण पेय काही घेणार का असं विचारलं आणि महिपतरावांनी अर्थात घेणार असं ठासून सांगितल्यावर चंद्रवदनाने ते उंची सरबताचे दोन प्याले भरून दोघा पाहुणांपुढे ठेवले. या बारीकरावाच्या डोक्यात काहीतरी भलतीच कल्पना शिरते. मी ती त्याच्या डोक्यातून काढण्याची खूप खटपट केली, पण शेवटी माझा नाईलाज झाला. तुम्हाला ती कल्पना पसंत नसणारच, चंद्रवदनाने विचारले, पण महिपतरावांनी उत्तर देण्याचे टाळले. चंद्रवदन, आमच्यासमोर एक कटू प्रश्न पडलाय, बारीकराव म्हणाला. एक माणूस नाहीसा झालाय की झाला नाही, आणि झाला असेल तर तो कुठल्या तरी परदेशात गेलाय की काय हे जरा माहिती करायची होती. बारीकरावाने त्वरेने सत्यवान अदृश्य होण्यासंबंधीची माहिती थोडक्यात सांगितली आणि पुढे म्हणाला, आम्ही विमानतळावर चौकशी केली. गेल्या पंचवीस तारखेला सत्यवान नावाचा उतारू विमानानं कुठेही गेला नाही हे दिसून आलेलं आहे. पण एक धैर्यवान नावाचा माणूस मात्र त्याच दिवशी विमानानं रंगून येथे गेल्याचे दिसून येते. आम्ही त्या विमानावर हॉस्टेसचं काम करणाऱ्या मुलीला सत्यवानाचा फोटो दाखवला तेव्हा तो हाच माणूस असावा असं ती म्हणाली. आम्ही इतर ठिकाणी चौकशी केली पण त्यातून काही निष्पन्न झालेलं नाही. आम्ही जेव्हा सत्यवानाच्या जागेची तपासणी केली तेव्हा आम्हाला कल्याण साहित्य संघाच्या मासिक बैठकीची निमंत्रण पत्रिका मिळाली आणि त्या माणसाचा तर साहित्याशी काहीच संबंध नव्हता, पण त्याच्या नाहीसे होण्याचा आणि त्या संघाचा काही संबंध असावा काय याचा आम्ही विचार करत होतो. आणि मी लेखक असल्यामुळे त्या साहित्य संघाच्या सभासदांना काही संशय येऊ न देता ती माहिती मिळवण्याचा प्रयत्न करू शकेन असं तुम्हाला वाटतं, बरोबर ना? ही त्या बारीकरावाची कल्पना आहे आणि मला ती मूर्खपणाची वाटते.
मला वाटतं तू ते विसरून जा, महिपतराव म्हणाले. नाही नाही, मी ते काही विसरत नाही. मी त्या बैठकीला हजर राहीन, चंद्रवदन म्हणाला. ती बैठक आणखीन दोन दिवसांनी आहे, महिपतराव बोलण्यापूर्वी बारीकराव घाईघाईने म्हणाला. जर ती खरोखरच साहित्यिकांची बैठक असली तर बाहेरचा कोणी प्रसिद्ध लेखक हजर राहिल्यास त्यांना नवल वाटणार नाही. आणि मी प्रसिद्ध लेखक आहे असंच ना? चंद्रवदनाने विचारलं. कदाचित माझा हा तर्क चुकीचा असेल. तुम्ही तिथे गेल्यानंतर तुम्हाला कालिदासाने लिहिलेल्या कादंबरीवर व्याख्यान द्यावं लागेल. अहो, कालिदासाने कादंबरी नाही लिहिलेली, ती बाणभट्टाने लिहिलेली आहे, चंद्रवदन म्हणाला. पाहिलं, आपल्यापैकी जर कोणी तिथे गेले असते आणि लेखकाची बतावणी केली असती तर किती घोटाळा झाला असता, बारीकरावाने महिपतरावांकडे वळून विचारलं. आम्ही त्या ठिकाणी ज्याला साहित्याची चांगली माहिती आहे अशालाच पाठवले असते, महिपतराव ठासून म्हणाले आणि उरलेलं सरबत त्यांनी एका दमात फस्त केलं. तिथे काही सापडण्यासारखं आहे हे तुम्हाला माहीत नाही आणि असेलच तर ते काय आहे तुम्हाला समजणार नाही, चंद्रवदन म्हणाला. महिपतराव, तुम्ही काही सरबत घेणार का अजून? महिपतरावांनी हो म्हटले आणि चंद्रवदनाने त्यांचा ग्लास पुन्हा भरला. तो म्हणाला, समजा जर सत्यवान त्या इंजिनासंबंधी माहिती बरोबर घेऊन रंगून येथे गेला असेल तर काय? यश मिळवण्याचा शेवटचा प्रयत्न म्हणून आम्ही त्याच्याशी संबंध जोडण्याचा प्रयत्न करू आणि त्यानं त्याच्याजवळची योजना इतरांना आधीच विकली की काय याची खात्री करू. जास्त पैसे मिळावेत म्हणून तो अडून बसणे शक्य आहे, नाहीतर त्यानं तेथे जाता क्षणीच आपल्याजवळची कागदपत्र हातावेगळी केली असतील. तसं घडलं असेल तर आम्ही कंपनीच्या डायरेक्टरना कळवू की ती योजना ब्रह्मदेशाच्या हाती पडली आहे. येत्या महिन्यात रंगूनमध्ये एक आंतरराष्ट्रीय परिषद भरली जाणार आहे आणि त्या ठिकाणी अशा प्रकारच्या इंजिनासंबंधी चर्चा करण्यासाठी भारताच्या आजूबाजूची छोटी मोठी एकवीस राष्ट्र आपापले प्रतिनिधी पाठवणार आहेत. जर ती योजना ब्रह्मदेशाच्या हाती पडली असेल तर आपल्याजवळ असलेली सर्व माहिती त्या बैठकीतील सर्व प्रतिनिधींना देता येईल आणि त्यामुळे आपलं काही नुकसान होणार नाही, कारण आंतरराष्ट्रीय कराराप्रमाणे त्या संशोधनाच्या स्वामित्वाबद्दल म्हणून आपल्याला त्या देशाकडून पैसे मिळू शकतील. पण त्याआधी जर ब्रह्मदेशाने इंजिन तयार केली तर मात्र आपलं नुकसान होईल, बारीकराव म्हणाला. चंद्रवदन महिपतरावांकडे पाहत म्हणाला, सत्यवानाच्या खोलीत पाच हजार रुपये मिळाले ते त्याला कदाचित ती माहिती देण्याबद्दल तर नसतील. तो तसे करण्यास कदाचित फुकटही तयार झाला असता, महिपतराव म्हणाले. सर्व संशोधनाची माहिती जगजाहीर केली पाहिजे असे म्हणणारा एक माथेफिरू शास्त्रज्ञ काल परवा वर्तमानपत्रातून लेख लिहित होता. टेलिफोनची घंटा वाजली. चंद्रवदनाने उठून कोपऱ्यातील टेलिफोनचा रिसिव्हर उचलला. तो महिपतरावांना फोन होता. महिपतरावांनी कोणाचे तरी बोलणे ऐकले आणि नंतर ते टेबलाजवळ परत आले. ब्रह्मदेशाहून आलेल्या एका प्रवाशाने आपल्याजवळचे ब्रह्मीचलन बदलून हिंदी पाच हजार रुपये घेतले होते आणि तीच ही रक्कम होती. कदाचित सत्यवानला मोह पाडण्यासाठी म्हणून वेळोवेळी तशा रकमा देण्यात आल्या असाव्यात, बारीकराव म्हणाला. पण हे पैसे तो मागे ठेवून का पळाला हे मात्र समजत नाही.
एक गोष्ट मात्र आता निश्चित झाली आहे, महिपतराव चंद्रवदनाला म्हणाले. तुला आता कल्याण येथे जाण्याची काही आवश्यकता नाही. मी आत्ताच कल्याण येथे जाणार आहे असं कधी मी तुम्हाला म्हणालो नाही, चंद्रवदन हसून म्हणाला. आणि चंद्रवदन बैठकीच्या दिवशी आपल्या मोटारीने कल्याण येथे गेला. महिपतराव म्हणाले होते त्याप्रमाणे त्या प्रकरणात आता करण्यासारखं काही शिल्लक नाही अशी शक्यता शंभरातील नव्याण्णव टक्के होती. सत्यवानाने केवळ पैशाच्या आशेने तसे केले असावे असे दिसत नव्हते. ब्रह्मदेश आता उघडपणे चीनला सपोर्ट करत होता आणि म्हणून ते संशोधन तो त्या देशाला अर्पण करणे अशक्य नव्हते. अशा परिस्थितीत कल्याणसारख्या एका शहरातील साहित्य संघाच्या मासिक बैठकीला हजर राहण्यात काय फायदा होता? त्याला आता असेही वाटू लागले होते की आपला वेळ फुकट जाऊ नये म्हणून महिपतरावांनी सदहेतूने विरोध केला असावा. ती बैठक त्या संध्याकाळी साडेसात वाजता भरणार होती आणि सव्वा सात वाजता चंद्रवदन तेथे गेला आणि त्याने त्या घराचे दार ठोठावले. एका बुटक्या सडपातळ आणि प्रमाणाबाहेर मोठ्या डोक्या असलेल्या माणसाने दरवाजा उघडला. त्यानं मोठा जाड फ्रेमचा चष्मा चढवला होता. त्याच्या कपाळावर आठ्या होत्या आणि शिक्षकी पेशा नशिबी आल्यामुळे हताश झालेल्या माणसासारखा त्याचा चेहरा होता. चंद्रवदनाने आपण कोण ते सांगितले आणि आपण सध्या दोन दिवस कल्याण येथेच राहत असल्यामुळे साहित्य संघाच्या बैठकीलाही हजर राहावे असे माझ्या मित्रांनी सुचवले आहेत असं त्यांनी सांगितलं. माझं नाव रोहित भट, तो दुसरा माणूस शेकहँड करत म्हणाला. चंद्रवदन, जर तुम्ही आज आमचे पाहुणे म्हणून हजर राहणार असाल तर तुमचा आदर सत्कार करताना आम्हाला अतिशय आनंद होईल. पण मी तुम्हाला आधीच सावध करून ठेवतो, कदाचित तुम्हाला आमची चर्चा कंटाळवाणी वाटेल. आम्ही साहित्याच्या क्षेत्रातील फार लहान माणसे आहोत, पण असल्या स्थानिक स्वरूपाच्या साहित्य संघाच्या बैठकीला हजर राहण्यात आणि तेथल्या निरनिराळ्या विचारसरणीच्या लेखकांचा परिचय करून घेण्यात आपल्याला आनंद होईल असं चंद्रवदनाने सांगितलं. नंतर रोहित भट त्याला घेऊन आपल्या बैठकीच्या खोलीत गेला. तेथे चार पुरुष आणि पाच बायका बसल्या होत्या. भटाने सुप्रसिद्ध रहस्यकथा लेखक म्हणून चंद्रवदनाचा परिचय करून दिला. आहा, अलभ्य लाभ म्हणायचा, एक टक्कल पडलेला गृहस्थ हसत म्हणाला. चंद्रवदन, आतापर्यंत तुमच्या किती कादंबऱ्या झाल्या? जास्ती नाही, चाळीसच्या घरात असतील. तुमच्या पुस्तकांनी उभा महाराष्ट्र गदागदा हलवलाय बरं का. जर प्रकाशकांना स्फूर्तीची काही किंमत असती तर आमच्यातील बहुतेकांचे लिखाण छापले गेले असते, एक जाडी बाई म्हणाली. आपले लेखन रंगवण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते, रोहित भट म्हणाला. त्या लठ्ठ बाईने लिपस्टिकने लाल बनवलेले आपले ओठ घट्ट आवळले आणि ती म्हणाली, सर्वांनाच काही तुमच्यासारखा भरपूर वेळ मिळत नाही. माझं पुस्तकं विकण्याचं दुकान आहे, भट चंद्रवदनाला म्हणाला. लेखनाचा आणि पुस्तक विक्रेत्यांचा काही संबंध नाही असं काही लोक मानतात, पण खरंच तुम्हाला माझा धंदा माहितीच आहे ना? नाही नाही, तो मला माहीत नव्हता. हे असं होतं बघा, भट म्हणाला. खरं म्हटलं तर माझ्या दुकानात तुमची सर्व पुस्तकं विक्रीसाठी ठेवली आहेत आणि सर्व भारतातीलच नव्हे तर परदेशातील वाङ्मय माझ्याकडे मिळते. पण तुम्हाला माझं नाव माहीत नाही.
चंद्रवदनाने सिगरेट पेटवली. जर महिपतराव आले असते तर त्यांनी काय उत्तर दिलं असतं याचा विचार करत तो मनातून हसत होता. त्या विचारामुळे त्याला त्या भटाबरोबर अद्याप विनयाने बोलता आले होते. रोहित, आपण सुरुवात केली पाहिजे, एक उंच आणि हाडकुळा माणूस म्हणाला. तो बगळा या नावानं आपल्या ओळखीच्या मंडळींना परिचित असलेला एक नवकवी आहे हे चंद्रवदनाला नंतर समजले. रोहित भट लागलीच उठला आणि म्हणाला, चंद्रवदन, मी आता आपली बैठक सुरू करायची व्यवस्था करतो. हा हा जरूर करा. रोहित भट उठला आणि त्याच खोलीच्या पलीकडल्या कोपऱ्यात मांडण्यात आलेल्या एका छोट्या टेबलाकडे गेला. त्या टेबलावर दोन पुस्तकं आणि पाण्याचा तांब्या आणि पेला होता. त्या टेबलामागे उभे राहून रोहित भटने आपली प्रास्ताविक भाषणास सुरुवात केली. बंधू भगिनींनो, आपल्या आजच्या बैठकीला सुरुवात करण्यापूर्वी एक आनंददायक गोष्ट जाहीर करणे माझे आद्य कर्तव्य आहे. ज्यांचे या महाराष्ट्रामध्ये लक्षावधी वाचक आहेत असे सुप्रसिद्ध रहस्यकथा लेखक चंद्रवदन हे आज आपल्या बैठकीला उपस्थित आहेत, हे आम्ही आमचे भाग्य समजतो. प्रत्येकानं जणू काही आपण प्रथमच पाहतो अशा प्रकारे चंद्रवदनाकडे माना वळवून टाळ्या वाजवल्या. आता आपण आपल्या आजच्या विषयाकडे वळूया. भट पुढे म्हणाला, कॉम्रेड मॉलेन्स्की यांच्या अगदी अलीकडच्या दोन ग्रंथांवर आपण चर्चा करणार आहोत. जगातील साम्यवादी जनतेसमोर कोणते ध्येय असायला हवे आणि ते साध्य करण्यासाठी त्यांनी काय केले पाहिजे याबद्दल लेखकाने आपले विचार मांडलेले आहेत. आणि जगातील निरनिराळ्या विचार प्रगतीची दखल साहित्य संस्थांनी घेणे आवश्यक असल्यामुळे आपण ही चर्चा करणार आहोत. नंतर रोहित भट चंद्रवदनाकडे मान वळून पुढे म्हणाला, आम्ही अगदी उघड चर्चा करणार आहोत आणि प्रस्तुत विषयासंबंधी चंद्रवदनानेही आपले विचार मांडावे असे मी सांगतो. मी आपल्यापेक्षा काहीच नवीन बोलू शकणार नाही आणि या विषयावर बोलायला गेलो की नेहमी ठराविक साच्याचेच बोलावे लागते आणि ऐकणाऱ्यांनी ते सुद्धा अनेक वेळा ऐकलेले असते. चंद्रवदनाने अशा प्रकारचे उत्तर दिलेले पाहून तेथे जमलेल्या मंडळींना धक्का बसला. पण रोहित भट हसून म्हणाला, चंद्रवदन, आम्ही अगदी स्पष्टवक्ते आहोत, त्यामुळे तुम्ही काही सांगितलं तरी आम्हाला धक्का बसणार नाही. बरोबर ना उंबरगावकर? आणि ती लठ्ठबाई म्हणाली, आम्ही तसे फार मोठे आहोत, म्हणजे मनाने फार मोठे आहोत. चंद्रवदन तिच्या गलेलठ्ठ शरीराकडे पाहत हसत होता. नुकतीच मध्यरात्र झाली होती. कुठल्या तरी टॉवरवरील घड्याळात बाराचे टोले पडत होते. शहराच्या मुख्य रस्त्यावरून एक मालाने भरलेली ट्रक सावकाश चालली होती आणि कुठेतरी कुत्रं भुंकत होतं. चंद्रवदनाने आपला काळा रेशमी शर्ट काळ्या रंगाच्या पॅन्टमध्ये खोचला आणि पांढरा मफलर गळ्याभोवती गुंडाळून त्यानं काळा कोट चढवला. नंतर आरशात आपलं प्रतिबिंब पाहिलं. कोणी तो अतिशय सभ्य माणूस आहे असं त्याच्या पेहरावरून म्हटलं असतं, पण त्याने गळ्याभोवतालचा मफलर काढून तो खिशात कोंबला असता आणि कोटाची कॉलर वर चढवून काळा बुरखा आणि काळे मोजे चढवले असते तर मात्र तो काळा पहाड बनला असता.
त्या रात्रीचा बेत त्याला मजेदार वाटत होता. कंटाळवाणाही वाटत होता. रोहित भटाची आवेशयुक्त बडबड, त्या लठ्ठ उंबरगावकरणीची मूर्ख वागणूक, बगळ्याचे दुर्बोध नवकाव्य आणि इतर चर्चा ऐकून त्याला गंमत वाटली होती आणि कंटाळाही आला होता. तो साहित्य संघ म्हणजे भावी साम्यवादी पुढारी तयार करण्याचा एक अड्डा होता. अर्थात आपण काय करत आहोत हे तेथे जमणाऱ्यांना समजत नव्हते आणि खऱ्या साम्यवादापासून त्यांच्यातील प्रत्येकजण एक मैल तरी दूर पळाला असता. पण महिपतरावांचा जो तर्क होता त्याला दुजोरा मिळाला होता. सत्यवान आणि साम्यवाद यामधील जो दुवा होता, आणि जर सत्यवान खरोखरच एखाद्या साम्यवादी देशाला महत्वाचे संशोधन देणार असला तर त्या दुव्याला काही महत्वही होतं. पण रोहित भट दिसत होता त्याहून अधिक हुशार असावा का? कारण चंद्रवदनाने जे ऐकले होते त्यावरून ठराविक साचेची भाषणं पाठ करून ती वेडेवाकडे हावभाव करून विशेष उत्सुक नसलेल्या श्रोत्यांना ऐकवणारा तो एक मूर्ख माणूस होता अशी त्याची कल्पना झाली होती. तेव्हा त्याच्या घराची तपासणी केल्याने काही अधिक प्रकाश पडण्याची शक्यता होती. चंद्रवदन आपल्या हॉटेलातून कोणाच्याही लक्षात येणार नाही अशा प्रकारे बाहेर पडला. रस्त्यावर पहारा करणाऱ्या पोलिसानं त्याच्याकडे मान वळून पाहिलं नाही. चंद्रवदन सावकाश पावलं टाकत रोहित भटाच्या घरावरून पुढे गेला. त्या घरात अंधार दिसत होता. चंद्रवदनाने रस्ता ओलांडला. घराच्या दोन्ही बाजूला सार्वजनिक दिवे लावले होते. घरासमोर असलेल्या एका प्रचंड वटवृक्षामुळे बरीच छाया निर्माण झाली होती. चंद्रवदन त्या झाडाखाली अंधारात उभा राहिला. चंद्रवदनाने आपला पांढरा मफलर व्यवस्थित घडी करून खिशात घातला. नंतर आपले काळे नायलॉनचे हातमोजे आणि काळा बुरखा चढवला. आता तो अंधारात संपूर्णपणे मिसळून गेला होता. तो लपतछपत त्या घराच्या पाठीमागल्या दाराजवळ गेला. त्या दाराला आतून कडी होती आणि ती सहजी काढण्यासारखी नव्हती. पण बाजूला एक खिडकी होती. ती खिडकी उघडून काळा पहाडने आतल्या खोलीत प्रवेश केला आणि आपल्या जवळचा टॉर्च पेटवला. ती जेवणाची खोली दिसत होती. त्या ठिकाणी एक मोठं टेबल आणि त्या टेबलाभोवती काही खुर्च्या होत्या. टेबलावर काही भांडी होती. नंतर काळा पहाडने सबंध तळमजल्याची तपासणी केली, पण त्याला तिथे काही दिसलं नाही. तो जिन्यावरून पावले न वाजवता वरच्या मजल्यावर गेला. तिथे दोन खोल्या होत्या. त्यातील एक ऑफिसप्रमाणे सजवलेली होती. दुसऱ्या खोलीत रोहित भटाच्या घोरण्याचा आवाज येत होता. काळा पहाडने ती ऑफिसची खोली तपासली. साम्यवादी विचारसरणीचा छुपा प्रसार करणारे साहित्य बरंच तिथे होते. नंतर काळा पहाड बाजूच्या झोपण्याच्या खोलीत गेला. त्यापूर्वी त्यानं दार उघडताना मुळीच आवाज होणार नाही अशी सावधगिरी बाळगली होती. आत गेल्यानंतर त्यानं टॉर्च पेटवला आणि पाहणी केली. तिथे एक जुनाट, एका बाजूला तीन खण असलेलं टेबल होतं. एक कपड्याचे कपाट होते आणि जुन्या पद्धतीचा एक पलंग होता. एका फळीवर बरेच पुस्तके ठेवली होती आणि एक छोटी तिजोरी होती.
तो प्रथम त्या तिजोरीकडे गेला. तिजोरी अगदी जुन्या पद्धतीची होती. त्याने चाव्या शोधल्या, पण त्याला त्या मिळाल्या नाहीत. नंतर त्यानं ती तिजोरी आपल्या कमरपट्ट्यातील एका हत्यारानं उघडली. पलंगावर झोपलेल्या रोहित भटाच्या घोरण्यात मुळीच फरक पडला नव्हता. त्या तिजोरीतही बरीच छापील पुस्तकं आणि अनेक छोट्या पुस्तिका होत्या. साम्यवादाचा उघड प्रचार करण्याची ती सामुग्री होती.